गेवराई महसूल प्रशासनाला तहसीलदार साहेब यांना 16/12/2021 रोजी रस्ता, शेतीसाठी रस्ता मिळावा याकरता अर्ज सादर केला. त्यानंतर अजून कुणीही दखल घेतली नाही.
हे आहेत बीडच्या गेवराई तालुक्यातले शेतकरी. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने यांनी चक्क केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे हेलिकॉप्टर खरेदी करण्यासाठी कर्जाची मागणी केली आहे आणि कर्जाची रक्कमही थोडी थोडकी नाही तर आपल्याला हादरवून सोडेल इतकी आहे. गेवराईच्या महसूल प्रशासनाकडे त्यांनी याबाबत मागणी केली होती, दखल घेतली गेली नाही. मग आता रस्त्याअभावी शेती करायची कशी असा प्रश्न पडल्याने त्यांनी थेट केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडेच धाव घेतली आहे. गेवराई तालुक्यातल्या बंगाली पिंपळ्या गावातले हे शेतकरी राजेंद्र नवले त्यांनी कृषी मंत्री शिवराज चौहान यांच्याकडे हेलिकॉप्टरच्या खरेदीसाठी 10 कोटी रुपयांची मागणी केली आहे. नवले यांनी आपल्या केंद्रीय मंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात म्हटलंय की मी अल्पभूधारक गरीब शेतकरी पुत्र आहे. गट नंबर 1341 मध्ये माझ्या मालकीची 1 हेक्टर 62 आर जमीन आहे. मात्र शेतात जाण्यासाठी रस्ताच नसल्याने बैलगाडी, ट्रॅक्टर, शेती अवजारं, बी बियाणं आणि खतांची ने आण करण्यासाठी तसंच शेतीमाल आणण्यासाठी अडचण निर्माण होते. दरम्यान रहदारी व गाडी बैल शेतात ने आण करण्याकरता असा कायमस्वरूपी रस्ता मिळावा म्हणून maharashtra राज्य जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अन्वये शेतीसाठी रस्ता देण्याबाबत दिनांक 16/12/2021ला लेखी अर्ज गेवराई महसूल विभागात सादर केला. त्यानंतर 16/1/2025ला लेखी निवेदन सादर केलं होतं, परंतु अजूनपर्यंत महसूल विभागाने दखल घेतली नाही असं शेतकऱ्याने आपल्या निवेदनात म्हटलंय. मी गरीब आहे, रोज मजुरी केली तरच माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. कृषी क्षेत्र हा माझ्यासाठीचा मुख्य आधार असल्यामुळे मुलांचं शिक्षण, आरोग्य या सर्व आर्थिक परिस्थितीत मी सध्या हतबल झालो आहे. मला शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने हेलिकॉप्टर खरेदीसाठी कर्जाची आवश्यकता आहे. हेलिकॉप्टरने शेतात येणं जाणं करून मी शेती करू शकतो. तरी कृषी पायाभूत सुविधा योजनेअंतर्गत 10 कोटी रुपये कर्ज उपलब्ध करून द्यावं अशी मागणी निवेदनाद्वारे शेतकरी राजेंद्र नवले यांनी केंद्रीय कृषी मंत्री यांच्याकडे केली आहे.
नवले, राहणार बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड, गट क्रमांक 1341 इथे माझी 1 हेक्टर 62 आर जमीन असून पूर्वीपासून शेती जायला बांधावून बैलगाडी जात होती, मळणी यंत्र जात होते. त्यानंतर आता 2010पासून जवळपास रस्ता बंद झालेला आहे. मी गेवराई महसूल प्रशासनाला, तहसीलदार साहेब यांना 16/12/2021 रोजी रस्ता, शेतीसाठी रस्ता मिळावा याकरता अर्ज सादर केला होता. त्यानंतर अजून कुणीही दखल घेतली नाही. त्यानंतर परत 16/1/2025 रोजी परत निवेदन दिलेलं आहे. मला शेतीसाठी रस्ता पाहिजे, माझा उदरनिर्वाह होण्यासाठी, शेतातला माल आणण्या नेण्याकरता. तरी सर्व बाजूने एका साईडने पांदी आहे, एका साईडने नाला आहे, तरी तिथून काही बैलगाडी येत नाही. तरी मला शेतीसाठी रस्ता देण्यात यावा.
याविषयी गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे यांच्याशी संपर्क साधला असता तहसीलदार यांनी सांगितलं की माझ्याकडे किंवा मंडळ अधिकारी यांच्याकडे कुठलाही अर्ज दिला नाही, पण शेतकऱ्याने गेवराई तहसील कार्यालयाचा अर्ज दिलेला आहे. असा शिक्क्याचा अर्ज देखील सध्या शेतकऱ्याकडे आहे. त्यानंतर भूमी अभिलेख कार्यालय त्याचबरोबर बीड जिल्हाधिकारी कार्यालयाला देखील अर्ज केला असल्याचा पुरावा शेतकऱ्याकडे आहे. पण याविषयी प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसल्याचं पाहायला मिळतंय. यातून प्रशासन शेतकऱ्याच्या प्रश्नावर किती गांभीर्यानं दखल घेते हेच सिद्ध होताना पाहायला मिळतंय. बीडहून हरिदास तावरे, Lokmat.com.